HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.
आज आम्ही काही येणाऱ्या महानगरपालिका निवडणुकीमध्ये काही इच्छुक उमेदवार आहेत, 7-8 लोकांची, आम्ही 10 लोकांची हरकत घेतली. 10 लोकांनी प्रभाग क्रमांक 9 आणि 10 या प्रभागाच्या शासनात GRनुसार आगररोडच्या अलीकडे पाहिजे होत्या,
राम आणि मोसम पुलाचं
मोसम पूलच्या, सॉरी, गिरणा नदीच्या अलीकडे, मोसम नदीच्या. पण आता जो प्रभाग केलेला आहे पार शहरातला शेवटचा जो टोक आहे, म्हणजे दाभाडीकडे जाताना 13 चौफुलीपासून तर हा प्रभाग केला आहे आमच्या रामसेतूपर्यंत.
13 चौफुली.
हा अन्याय नाही, अन्यायाच्या हिशोबाने लोकांवर अन्याय होईल, नागरिकांची गैरसोय होईल. म्हणून आम्ही सर्व साहेबांना हरकतीचे आम्ही अर्ज द्यायला होतो, त्याच्यावर जरूर आपण विचार करून त्याच्यावर निर्णय द्यावा. हरकत अशी आहे का शासनाच्या GRनुसार जो मेन हायवे असतात किंवा नदी ओलांडून वॉर्ड तुटत नाही, अलीकडे पलीकडे.
अलीकडे पलीकडे,
पण आता काय झालेलं आहे, हे वॉर्ड असा तोडलेला आहे का आमचं जे म्हणजे आगररोडच्या अलीकडे, गिरणा नदीच्या इकडे, मोसम नदीच्या इकडे असा खरं वॉर्ड रचना पाहिजे होती, तर आमची आपल्याला हात जोडून विनंती आहे, तर आम्ही हरकती घेतली, साधारणतः 10 हरकती आहेत, याच्यावर आपण जरूर विचार करावा आणि हा नागरिकांना न्याय देण्यासाठी आम्ही करतोय.
इकडे, हा असा स्ट्रेट पडतो.
आता इकडचे नगर फार
तेरा चौफुली.
शहराच्या कोपऱ्यापर्यंत वॉर्ड जातोय, म्हणजे इथला रहिवासी जो आहे तो मोतीबाग तिकडे काय करायचं? म्हणून आम्ही विनंती करतो तुम्हाला साहेब, याच्यावर तुम्ही लक्ष देऊन हरकत घेतो.
या
आमचे बाकी भाऊ भावी युवा मोर्चाचे जिल्हाध्यक्ष.
हे युवा मोर्चाचे जिल्हा अध्यक्ष ये बाकी राम सेतू व्यायाम माजी नगरसेवक, मालेगाव मर्चंट बँकेचे डायरेक्टर, त्यानंतर आमच्या राम सेतू हा उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीने
शिवसेना उद्धव ठाकरे गट. भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा.
जिल्हा कॉर्डिनेटर, जिल्हा समन्वयक म्हणून आपल्याला एकदम मनापासून हार्दिक हार्दिक शुभेच्छा. पुढील आयुष्य सुख आणि समृद्धीचे जावो, आरोग्यदायी जावो, याच आपल्या मनापासून.
ओके.
आज मालेगाव महानगरपालिकेच्या निवडणूक विभागामध्ये प्रभाग क्रमांक 9 जो पूर्वीचा 8 होता, या प्रभाग क्रमांक 9वर आम्ही हरकत घेतलेली आहे. हरकतीचा मुद्दा जो आमचा होता तो पूर्वीचा जो संगमेश्वरचा जो भाग होता तो नदीलगत होता, म्हणजे वरच्या बाजूला. आज पूर्व बाजूला त्यांनी तो भाग वाढवला. भागामध्ये जो दक्षिण कोपरा आहे तिथून गट नंबर 239 इस्लामपुरा वार्ड, सर्वे नंबर 55, 52, 51, 49, 50 आणि 249 ते काकानी थिएटर, शहर पोलीस ठाणे, सांडवा पूल, रामसेतूवरून सुरती हॉटेल पावेते असा करण्यात आलेला आहे. आम्ही हरकतीत असं म्हटलेलं आहे की शासनाने जे आदेश केलेले आहेत की वार्ड रचना तशीच असू द्यावी आणि मतदार हा 2011पासूनच असू द्यावा, परंतु मालेगाव महानगरपालिकेने कोणाच्या तरी दबावामध्ये येऊन प्रभाग क्रमांक 8ची जे आता 9 झालेलं आहे त्या 9चं सीमा ही बदलण्यात आलेली आहे आणि त्याचा होणाऱ्या निवडणुकीवर अतिशय गंभीर परिणाम होणार आहे. तरी आम्ही शासनाकडं आणि महानगरपालिकेकडं आज दाद मागण्यासाठी 15/9/2025 रोजी हरकतीचा शेवटचा दिवस होता, तरी आम्ही आज हरकत दाखल केलेली आहे. याची सुनवाई येणाऱ्या 6 दिवसामध्ये घेतली जाईल आणि ही वार्ड रचना बदलण्यात यावी अशी आमची मागणी आहे.
आज आयुक्त साहेबांचा वाढदिवस आहे, त्याच्यानिमित्त आम्ही त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छाही दिल्या आणि जे कामं आज व्हायला पाहिजे होते त्याचा विलंब होतो आहे, त्या विलंब कामासाठी ते त्वरित व्हावे त्याच्यासाठी गणेश कुंडावरती ज्या मूर्त्या अर्धवट अवस्थेत आहेत त्यांचं संपूर्ण विसर्जन झालं नाही, त्या संदर्भात एक निवेदन दिलं. दुसरा विषय असा आहे महालक्ष्मी मंदिराचा. दरवर्षी त्या ठिकाणी नवरात्र उत्सव मोठ्या प्रमाणात साजरा होतो. अनेक वेळा तिथल्या भाविकांनी त्यांना तोंडी सांगितलं की बुवा या तुमच्या मोटरसायकली असतील चोरीच्या जप्त केलेल्या रिक्षा असतील या काढून घ्या, ते अजिबात मानायला तयार नाही. त्यांनी स्वतः रस्त्यावरती अतिक्रमण केले. तुम्ही जर बघितलं किल्ला पोलीस स्टेशनच्या व्यतिरिक्त एक पोलीस स्टेशन रस्त्यावरती, मग कायद्याचे रक्षकच भक्षक व्हायला लागले. जर त्यांनी अतिक्रमण केलं तर मग गावाचं अतिक्रमण निघणार कसं काय? आपलं त्या दिवशी बोलणं झालं. तुम्ही
जर गणेशोत्सव येणार आहे, गणेशोत्सवाची तारीख माहिती आहे, विसर्जनाची तारीख माहिती आहे, मग त्याआधी आपण हे सगळं साहित्य उपलब्ध का नाही ठेवत?
कोणतं कोणतं?
जसं केमिकल आहे.
नाही, केमिकल नाहीच आहे तिथे.
मग नाही, आता नाही आहे ना?
नाही नाही नसतंच बरं.
या अगोदर तर असेल.
गाव कसं आहे आपलं तुम्हाला माहिती आहे ना, गावाचा अंदाज
तर आज आज रात्री काढून आपल्याला तिकडे टाकायचं.
तुम्ही काही करा पण त्याची व्यवस्था करा, माझं हे म्हणणं आहे.
त्या सगळे फोन करून सांगितलं मी पवार.
नाही, पण मग ते ट्रॅक्टर
तुमचे अधिकारी काय म्हणतात, आज करू उद्या करू.
चालणार नाही बरं का?
काय?
कचऱ्याचे ट्रॅक्टर.
अहो आमचे ट्रॅक्टर नाही, नवे ट्रॅक्टर पण बाहेरचे.
हा ठीक आहे, काही पण आणा तुम्ही. नाही नाही, मागच्या वेळेस तसंच म्हणजे मागच्या वेळेस
मागच्या वेळेस टाकला.
नाही, तसं झालंच नाही.
नाशिक महानगरपालिका. आपण आपल्या याने करून घेऊ.
तशी प्रोसेस करतो.
हा, आपल्या याने करून घेऊ.
मग कराल का नाही?
आधी करू सर.
परत उशीर होतो, एक एक दिवस लांबणीवर पडतो ना, असं कसं काय?
सेन्सिटिव्ह गोष्ट आहे.
मग सेन्सिटिव्ह पहिले दिली पाहिजे ना.
मला काय म्हणायचं, आज करायला काय अडचण आहे? कल करेल तो आज करा ना.
मला मध्यवर्ती गणेश मंडळाचं पत्र पण झालं.
नाही नाही, मध्यवर्ती तर ते काय म्हणतात, विसर्जन झालं, आमचा विषय संपला, त्यांचं असं म्हणणं पडेल.
पुढच्या वेळेस पण मध्यवर्ती म्हणा मध्यवर्तीचा अध्यक्ष पुढचा होईपर्यंत असतोच आहे.
अहो आपण असं आपण समजू ते आता मी त्यांना सांगू चुकलो.
आमच्यावर आणखीन लोक तुम्ही आक्रमण करतात.
अरे पण गणेश आता मंडळाचे अध्यक्ष आहेत ना,
नाही समक्ष आहे, पण पत्र द्या ना थोडंसं की बा असं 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 व्हायला लागलं म्हणून.
आम्ही हे तुम्हाला देतो ना, हे लेटर देतो, गणेश भक्तांकडून लेटर देतो, त्यांचं बी लेटर येईल.
मध्यवर्ती नाही
त्यांना आपण जास्त त्रास नाही द्यायचा मध्यवर्तीला, आला त्यांच्याकडे मोठे कामं असतात. आलं लक्षात? हे काम आम्ही गणपती मंडळाने करू राहिलो.
छोटी मोठी कामं तुमच्याकडे आहे का?
हा छोटे काम आमच्याकडे, आलं लक्षात?
या
दुसरी गोष्ट देतो ते देतो. महालक्ष्मी मंदिर कृती समिती आपल्याला विनंती करते. महालक्ष्मी मंदिर भोवतालचा परिसर जो आहे तो पोलिसांनी पूर्ण अतिक्रमण करून ठेवला. चोरीच्या गाड्या, चोरीच्या रिक्षा त्या ठिकाणी लावल्या.
तिथं
मंदिरात जायला महिलांना त्रास, भाविकांना या जायला त्रास. तिथे होम हवन कारण लोक येतात जातात, आता नवरात्र उत्सव येतोय आणि किल्ला पोलीस स्टेशनने बाहेरच अतिक्रमण केले. तुम्हाला अनेक वेळा अवगत केलं आम्ही. जर कुंपणाने शेत खाल्लं तर कसं होईल? त्या भागातून वाहतूक कोंडी होते साहेब. तो भाग कसा वर्दळीचा भाग आहे.
कुंपणाला पण पत्र द्या ना.
कुंपणाला पत्र देऊन चुकलो, तुम्ही म्हणे मी काढतो, तुम्ही काढत नाही, तुम्ही त्यांना खोल्या दिल्या.
ते होते ते साहेब ते गेले बदलून.
तुम्ही काय
ते आहे ते बी जरी बदलले तर पोलीस स्टेशन तेच आहे.
नाही नाही, ते
ऐका माझी गोष्ट.
तुम्ही पोलीस प्रशासनाला पत्र द्या की तुमचं अतिक्रमण काढायचं आहे, आम्हाला पोलीस बंदोबस्त द्या.
सगळं
हा तसं करा, नाही तर मग नाशिक SP ला लिहा पत्र का बा हे मालेगावचे देत नाही, नाशिक SP ला.
त्यांना जागा दिली आहे, शिफ्ट जागा दिली, सगळं झालं, शिफ्ट करा.
तुम्ही जागा दिली ना, ते आले का? मग काय उपयोग झाला आपला? मग रस्त्यावरती त्यांनी केलं पाहिजे काय? तुम्हाला बरं वाटतं का? मला तुम्ही सांगा, योग्य आहे का हे?
नाही तुम्ही थोडं हे एरिया मोकळ्या एरियात ठीक आहे, जागा एक तर कमी आहे, त्यात माझ्या बंद पडलेल्या गाड्या आणि हे
कायद्याचे रक्षकच कायद्याचे भक्षक व्हायला लागले. मग प्रशासन प्रशासनाला सांभाळून घेतं का? सर्वसामान्यचं अतिक्रमण तुम्ही काढताना मग पोलिसांना काय त्याच्यात? त्यांनी उलट स्वतःहून काढायला पाहिजे. झाले ना, दसरा दिवाळी होऊन गेली, सर्व काही झालं.
स्वतःहून काढायला पाहिजे.
हा मग
सांगू तिथं पुन्हा आणि तुम्ही
आणि मंदिरात जायला जागा नाही, त्यांनी जो चोरीचा माल आहे तो तुमच्या नगरपालिकेत जमा करायला पाहिजे. तुम्ही जागा दिल्यावर तिथे रिक्षा लोकांचा लाखो रुपयाचा माल सडत पडलेला आहे आणि तो रस्ता वाहतुकीला अडथळा, हे कितपर्यंत योग्य आहे?
दिली, जागा दिली ना आपण. आता शासनाने सगळ्या गाड्या स्क्रॅपच्या लिलाव करून टाका. मी 115 दिवसाचा जो कार्यक्रम आहे ना त्यात तुम्ही हे की सगळे लिलाव करून टाका. आम्ही आमचे करतोय ना, झालं आपलं फायनल आलंय, आम्ही पण आमच्या
हो सर, झालं.
आणि तिथे तिथे तुमचा कोंडवाडा होता, त्या कोंडवाड्यावर त्यांनी अतिक्रमण केलंय.
करून टाकतो.
तिथे गॅस सिलेंडर ठेवले आहेत मध्ये, आलं तुमच्या लक्षात? जप्त केलेले. तो कोंडवाडा गायींसाठी आहे, त्या मोकट जनावर ते तुमचे फिरूनच राहिले.
चांगलं होईल त्या निमित्तानं, बरोबर.
चांगलं होईल पण होत नाही ना, ही खंत आहे ना, होतच नाही ना.
आता पोलीस विभाग आमच्यापेक्षा तुमच्या जवळचा आहे.
आत्ता परवा एका पोराला मारलं, त्या रामभाऊच्या पोराला गाईने, त्याची वाटी अशी फिरून गेली हो, तो सिव्हिलला ॲडमिट आहे.
अहो, सकाळीच मारलं गॅसवाल्याला.
मग रोज चालू आहे, ॲक्सिडेंट चालू आहे, काय करायचं आता सांगा तुम्ही. कॉर्पोरेशन यांच्याकडे बंदोबस्त मागायला जाते, अतिक्रमण काढायचंय. मी तो म्हणतो पहिले यांचं अतिक्रमण का कॉर्पोरेशन काढत नाही? मला असं वाटतं प्रशासन प्रशासनाला सांभाळतंय, पण मला असं म्हणायचं का जर स्वतःहून त्यांनी काढलं तर काय मोठेपणा होणार नाही का? कशाला नामुष्की ओढून घेतंय पोलीस प्रशासन? मला काही कळत नाही. शहर वाहतुकीला अडथळा आहे, येण्या जाण्याला वाटोळ आहे, ती व्यापारी पेठ आहे आणि त्या व्यापारी पेठमध्ये जर पोलीस स्टेशन अतिक्रमण करत असेल तर हे अयोग्य आहे. कायद्याचे रक्षकच कायद्याचे भक्षक झाले. म्हणून आम्ही दोन विषयासंदर्भात आज भाजप शहर अध्यक्ष आमच्यासमोर उपस्थित आहे, सगळे भाविक उपस्थित आहे, गणेश मंडळाचे अध्यक्ष उपस्थित आहे, तुम्हाला सांगतो भारत मंडळाचे अध्यक्ष आहे, भगतसिंग मंडळाचे अध्यक्ष आहे, यांच्या साक्षीने आज आम्ही निवेदन सादर केलेलं आहे. याच्या पुढची स्टेप आमची, जर किल्ला पोलीस स्टेशनचं अतिक्रमण नाही निघालं तर या ठिकाणी आयुक्त साहेबांच्या दालनात, कारण की इथे काही पोलीस बंदोबस्त लागणार नाही, इथेच आंदोलन करू आणि पोलिसांचं अतिक्रमण काढायचं असेल तर नाशिक ग्रामीणकडून आम्ही परवानगी घेऊ, कारण की हे परवानगी देणार नाही.
HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.